श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती हभप विठ्ठल महाराज यांच्या गाडीचा करोडी घाटामध्ये भीषण अपघात झाला आहे. मात्र यामध्ये महाराज सुखरूप असून मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघात आज बुधवार दिनांक 22 मे रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान झाला आहे. आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती हरिभक्त परायण विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या गाडीचा आज बुधवार दिनांक 22 रोजी पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर परिसरातील करोडी घाटामध्ये हा अपघात झाला आहे. त्यांच्या पायाला मार लागला असून तसेच चालक देखील गंभीररित्या जखमी झाला आहे. त्यांना तात्काळ नागरिकांनी प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथे साईदीप हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. यामध्ये हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज शास्त्री हे सुखरूप असून मात्र त्यांच्या वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.